Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीत महाराष्ट्र शासनाने सूचित केलेल्या सेवा पंधरवाडा अभियानाचा प्रारंभ सांगोला तालुक्यातील धायटी येथे करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यास आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी उपविभागीय अधिकारी मंगळवेढा, तहसीलदार सांगोला, गटविकास अधिकारी पंचायत समिती सांगोला तसेच आदिवासी प्रकल्प विभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी उपस्थित होते. या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत मान्यवरांच्या हस्ते अनुसूचित जमातीच्या 61 लाभार्थ्यांना जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना उपविभागीय अधिकाऱ्यांनी सेवा पंधरवाड्यातील तीन टप्प्यांची माहिती दिली. पहिला टप्पा, शिवपानंद रस्त्यांचं सर्वेक्षण, रस्ता अदालत आयोजित करून प्रलंबित शेतरस्ते प्रकरणे निकाली काढणे, शेतरस्त्यांची मोजणी आणि सीमांकन. दुसरा टप्पा, सर्वांसाठी घरे या उपक्रमांतर्गत घरे बांधण्यासाठी शासकीय जमीन लाभार्थ्यांना कब्जे हक्काने प्रदान करणे तसेच अतिक्रमणाचं नियमानुकूल निराकरण. तिसरा टप्पा, शासनाच्या विविध योजनांचा लाभ प्रत्येकापर्यंत पोहोचविण्याचं आवाहन. यावेळी गटविकास अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याबाबत माहिती दिली आणि गाव स्वच्छतेसाठी श्रमदानाचं आवाहन केलं. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सेवा पंधरवाड्याच्या तिन्ही टप्प्यांची सविस्तर माहिती देत शासन लोकांच्या दारी योजना घेऊन येत असल्याचं सांगितलं. सर्वांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.